शिवाजी विद्यापीठ परिसरातील राजाराम तलावाजवळ उभारल्या जाणाऱ्या कन्व्हेन्शन सेंटरसाठी एकशे दहा झाडांची परवानगी असताना दीड हजार झाडांची तोड झाल्याचा आरोप पर्यावरणप्रेमींनी केलाय. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत प्रकल्प अन्यत्र हलवण्याची मागणी करण्यात आली. मात्र कोणताही ठोस निर्णय न घेतल्याने जनआंदोलनाचा इशारा देण्यात आलाय. आता पर्यावरणप्रेमींनी या प्रकरणी हायकोर्टात याचिका दाखल करण्याची घोषणा केली आहे.
माझं नाव प्रसाद मोहिते, अध्यक्ष क्षत्रिय मराठा रियासत फाउंडेशन. कोल्हापूरमध्ये राजाराम तलावच्या काठावर कन्व्हेन्शन सेंटरचं काम चालू आहे. तर हा प्रकल्प जो आहे हा कोल्हापूरच्या जनतेची इच्छा नसतानासुद्धा त्यांच्यावर लादण्यात येत आहे आणि या प्रकल्पाच्या माध्यमातून आत्तापर्यंत विनापरवाना बेकायदेशीररित्या हजार ते दीड हजार झाडांची तोड झालेली आहे आणि नागरिकांना याचा संताप झाल्यानंतर प्रशासनानं दिखाव्यासाठी महानगरपालिकेनं एक पेपरला नोटीस दिली की एकशे दहा झाडं आम्ही तोडणार आहे आणि त्या संदर्भात काय हरकती असतील तर सांगा. त्यानंतर आम कोल्हापूरच्या जनतेनं मोठ्या प्रमाणात याबद्दल हरकती नोंदवल्या, पण तिची दाद घेतली गेली नाही. चौदा तारखेला महानगरपालिकेत एक मिटिंग आयोजित केली, पण त्यामध्ये प्रमुख अधिकारीच त्या उपस्थित तिथं राहिले नाहीत. त्यामुळं सगळ्या तक्रारदारांनी, हरकतदारांनी त्या मिटिंगवर बहिष्कार टाकला आणि सगळे अधिकारी हजर असल्याशिवाय ही मिटिंग घेणार नाही आणि सुनावणी करायची नाही अशी भूमिका ठामपणे मांडली. त्यानंतर आत्ता दोन दिवसापूर्वी जिल्हाधिकाऱ्यांनी याच संदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयात मिटिंग आयोजित केली आणि सदरची मिटिंग ही तात्काळ तिने आयोजित केली आणि सकाळी अकरा बारा वाजता तक्रारदारांना, हरकतदारांना निरोप देण्यात आले की आज जिल्हाधिकारी कार्यालयात मिटिंग आहे आणि चार वाजता उपस्थित राहा. तरीसुद्धा एवढ्या कमी वेळेत सगळे तक्रारदार जे असतील, कोल्हापुरातील जनता, संस्था, संघटना या तिथं उपस्थित झाल्या, पण त तरीसुद्धा चार वाजता मिटिंग न चालू करता एक तास वेळानं अधिकारी तिथं हजर झाले, जिल्हाधिकारी असू देत, आयुक्त असू देत. त्यानंतर तिथं सुनावणी दरम्यान तक्रारदारांची मनोगत व्यक्त करताना त्यांना दमदाटी करण्यात आली की फोटो काढायचा नाही, व्हिडिओ करायचा नाही, एक मिनिटाच्या वर कोणी बोलायचं नाही किंवा काय, अशा पद्धतीनं दमदाटी करून दबाव टाकण्याचा प्रयत्न झाला. पण तरीसुद्धा सगळ्या तक्रारदारांनी, हरकतदारांनी एकमताने निर्णय मंजूर केला की ती एकशे दहा झाडं तोडायची नाहीतच, शिवाय जो काय तिथं कन्व्हेन्शन सेंटरचा प्रकल्प चालू आहे तो तिथून बंद करा, कारण सगळा प्रकल्प हा बेकायदेशीर आहे, कुठल्याही परवानग्या न घेता तिथं प्रकल्प आणि बांधकाम चालू आहे. त्याचबरोबर आत्तापर्यंत जी हजार दीड हजार झाडं तिथं तोडली गेलीत विनापरवाना कायद्याचं उल्लंघन करून, त्याबद्दल जी संबंधित हर्ष कन्स्ट्रक्शन कंपनी आहे, जे संबंधित अधिकारी असतील किंवा काय, या सगळ्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करा अशी सर्वानुमते तिथं मागणी करण्यात आली. पण या मागणीला जिल्हाधिकाऱ्यांच्याकडनं, आयुक्तांच्याकडनं, अधिकाऱ्यांच्या कडनं कुठंही तिथं त्यांना सहकार्य दाखवलं नाही त्यांनी.
या बा मागणीला त्यांनी पूर्णपणे दुर्लक्ष केलं. सगळ्यांच्या भावनेशी ते खे- त्यांनी खेळ केला आणि दुसऱ्या दिवशी त्यांनी पेपरला असं स्टेटमेंट दिलं की आम्ही ती एकशे दहा झाडं तोडायसाठी परवानगी देत आहोत. त्याचबरोबर ह्या प्रोजेक्टशी संबंधित पी डब्ल्यू डी जे अधिकारी जे एक होते, म्हणजे बांधकाम परवाना नसताना सुद्धा तिथं बांधकाम चालू झालं. हा मुद्दा जेव्हा तक्रारदारांनी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या समोर आणला, त्यानंतर असं काय घडलं की एका दिवसातच पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांची तात्काळ बदली झाली. म्हणजे ही गोष्ट कुठंतरी आणि संशयास्पद आहे, खतपाणी घालणारी आहे. त्यामुळं आम्ही ठामपणे आता या भूमिकेवर ठाम आहे की जी काय हर्ष क कन्स्ट्रक्शन कंपनी आहे, संबंधित अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत किंवा काय जिनी ती झाडं तोडल्यात, विना परवाना तिथं बांधकाम केले, सगळ्या कायद्याच्या नियमाटींचा भंग केला आहे, या सर्वांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजेत. याबद्दल आम्ही भविष्यात मोठ्या प्रमाणात कोल्हापूरमध्ये जन आंदोलन उभा करणार आहोत. त्या संदर्भात आम्हाला न्यायालयात जावं लागलं तर आम्ही न्यायालयात जाऊन आम्ही न्यायालयीन लढाईसुद्धा या विरोधात करणार आहोत. अशी आमची ठाम भूमिका. आम्ही सर्व वृक्षप्रेमी असू द्यात, कोल्हापुरातील संस्था संघटना असू द्यात, ज्येष्ठ नागरिक असू द्यात, युवक असू द्यात, हे सर्वजण आता हळूहळू एकत्र सगळे येत आहेत आणि यातूनच आम्ही जनतेचं कोल्हापूरच्या पर्यावरण संतुलन ठेवण्यासाठी आणि कोल्हापूरच्या भ भविष्यात आपल्या चा पिढीला चांगला श्वास घेता यावा यासाठी आम्ही मोठ्या प्रमाणात जन आंदोलन उभारणार आणि कायदेशीर लढाई लढणार आहोत.